श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशांना आराध्य दैवत मानले जाते. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते, एक शुक्ल आणि एक कृष्ण पक्ष. शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी म्हणतात, तर कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. यंदा वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी संकष्टी चतुर्थी एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी उपवास केल्याने अनेक अडचणी दूर होतात. तसेच श्री गणेशांची आराधना केल्याने आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपतींची पूजा केल्याने लाभ होतो आणि श्री गणेशांच्या आशीर्वादाने प्रत्येक कामामध्ये यश मिळते. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते. पण तुम्ही जर हे संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असाल किंवा नसाल करत तरी देखील काही साधे सोपे उपाय करून देखील तुम्ही श्री गणेशांचे कृपाशीर्वाद मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पा दूर करतील आणि आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. कारण बाप्पा जे आहेत ते विद्येचे दैवत तर आहेतच, पण यासोबतच बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हणतात. म्हणूनच एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. आता ही वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर त्यावरती पर्याय देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर कोणत्याही शुभकार्यामध्ये प्रथम गणपतीला पूजले जाते. गणपतींना गणाचा स्वामी म्हणून ओळखले जाते. त्यांची विविध नावे देखील आहेत. त्यांना विघ्नहर्ता, भालचंद्र, एकदंत अशा अनेक नावांनी संबोधले जाते. उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बुद्धीच्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी काही मंत्रांचा जप केल्याने लाभ होईल आणि या खास मंत्राचा जप केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येईल, तसेच अनेक अडचणी दूर होण्यास मदत होईल. आपल्या आयुष्यामध्ये खूप नकारात्मकता असते, मग ती आपल्या अवतीभोवती असते, आपण जिथे काम करतो त्या ठिकाणी असते, यासोबतच अगदी आपल्या घरात देखील खूप नकारात्मकता असते आणि याचाच प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतो. नकारात्मकता असेल तर कुटुंबामध्ये सतत मतभेद होतात, वादविवाद होतात, भांडणं होतात. घरामध्ये खूप कष्ट करून मेहनत करूनही म्हणावं तसं यश कुटुंबातील सदस्यांना मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो घराबाहेर जातो. बऱ्याचदा इच्छा नसतानाही तो पैसा खर्च करावा लागतो.
घरामध्ये वाढलेली आजारपणं असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारपणामध्येच तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो बराचसा खर्च होतो. या व्यतिरिक्त काही मानसिक समस्या असतात ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये असलेली एखादी करती व्यक्ती असते, घरात आल्याबरोबर त्याची चिडचिड व्हायला लागते, घरातल्या सदस्यांवर रागराग करत असतील, तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं किरकिर करत असतील, मोठी शाळेत जाणारी मुलं असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही, त्यांची प्रगती कुठेतरी थांबलेली असते. या नकारात्मकतेसोबतच जर तुम्हाला काही दोष असतील तर त्याचाही प्रभाव तुमच्या आयुष्यावरती होत असतो. जसं की खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना मूलबाळ होत नाही. तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचं वय उलटून गेलं तरीही त्यांचे लग्नाचे योग जुळून येत नाहीत. तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होत नाही. अनेक अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात. नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतात. या ज्या काही समस्या किंवा जीही नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्यामध्ये आहे ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही विशिष्ट तिथींवरती साधे सोपे उपाय करून देखील तुम्ही तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा जेही दोष तुमच्या मागे आहेत ते संपूर्णपणे घालवू शकता. तर आता उद्या रविवारी आलेल्या एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी आपल्या घरासमोरील अंगणाची स्वच्छता करायची आहे आणि उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हळदीच्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. फ्लॅट सिस्टीम असेल तर हेच पाणी तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये घेऊन थोडंसं दारासमोर स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. घराची स्वच्छता करत असताना लादी पुसताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकायची आहे. बघा, हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते आणि बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमची आर्थिक भरभराट होऊ शकते. हे छोटे छोटे उपाय आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडवून आणतात, पण या उपायांमध्ये सातत्य हे असायला हवं. घराची स्वच्छता झाल्यानंतरच मग आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू टाकायची आहे ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण ही वस्तू जर तुमच्या घरामध्ये नसेल तर त्याला पर्याय काय आहे हे देखील मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. तर आता ही जी वस्तू आपल्याला टाकायची आहे ती आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत, आजारी व्यक्ती असेल किंवा खूप वयोवृद्ध व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही वस्तू जी आहे ती टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे पंचगव्य. पंचगव्य जे आहे ते गाईच्या सर्व वस्तू वापरून तयार केलेले असते. हे पंचगव्य तुम्हाला कुठेही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल किंवा तुम्ही स्वामींच्या एखाद्या केंद्रात गेला तर तिथे देखील तुम्हाला हे पंचगव्य मिळून जाईल. तर सगळ्यात आधी तुम्हाला पंचगव्य जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे किंवा तुम्ही संपूर्ण अंगाला हे पंचगव्य लावू शकता.
त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना तुम्हाला या एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम गणगणपते नमः असा 11 वेळा तुम्ही आंघोळ करत असताना जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला लाभ होऊ शकतो. आता पंचगव्य जर तुमच्या घरामध्ये नसेल तर अशा वेळेस तुम्ही पंचामृत आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध यापासून तयार केलेले मिश्रण, ज्याचा वापर आपण देवांना अभिषेक घालण्यासाठी करत असतो. हे पंचामृत अगदी 2 ते 3 थेंब आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचामृत देखील तुमच्या घरामध्ये नसेल तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण पवित्र नदीवरती स्नान करण्याला देखील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी महत्त्व आहे. त्यामुळे गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर गंगाजलचे 2 ते 3 थेंब आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. यासोबतच आपल्याला चिमूटभर खडे मीठ जे आहे ते आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष नष्ट व्हावेत यासाठी चिमूटभर खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होत असतो, म्हणून चिमूटभर का होईना आपल्याला हळद जी आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे गाईचं जे गोमूत्र असतं ते आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. याचे 2 ते 3 थेंब आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, आपलं शरीर जे आहे ते पवित्र होत असतं. म्हणूनच या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आंघोळ करत असताना आपल्याला सगळ्यात आधी आंघोळीचं पाणी हे उजव्या खांद्यावरती घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला डोक्यावरती घ्यायचं आहे. उद्या संकष्टी असल्याने आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपतीचा हा सगळ्यात सोपा मंत्र आहे. याचे उच्चारण केल्याने अनेक संकटांचा नाश होतो. दर संकष्टीला किंवा बुधवारी 108 वेळा याचे नामस्मरण केल्याने रखडलेली कामे पूर्ण होतात, तसेच सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी अडचणी येत असतील, कामाच्या ठिकाणी सतत अपमान तुमचा होत असेल तर समाजामध्ये मान सन्मान मिळवण्यासाठी ओम श्रीम गण सौम्याय गणपतये वरवरद सर्वजन मी वशमानाय स्वाहा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. हा गणेश मंत्र नियमितपणे म्हटल्याने रोजगाराची समस्या सुटू शकते. या मंत्राचा नियमितपणे जप केल्याने जीवनामध्ये सुख शांती मिळते, तसेच आनंदही येतो. अनेक समस्यांवर मात करण्यात येते. हे मंत्र नियमितपणे 108 वेळा म्हटल्याने जीवनामध्ये यश येते. रिद्धिसिद्धिदाता श्री गणेशांची या दिवशी मनोभावे पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते, तसेच ग्रहांच्या नकारात्मकतेचा प्रभाव देखील कमी होतो. तुमची आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांची मूर्ती ही असतेच. उद्याच्या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक करावा. शक्य असेल तर अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करावा आणि ते पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने मुलांची बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. बाप्पांचं पंचोपचार पूजन करायचं आहे. शक्य आहे तर हे व्रत करून उपवास देखील करायचा आहे.
तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.